आयपीएल क्रिकेट स्पर्धेमध्ये लखनौ इथं काल झालेल्या सामन्यामध्ये लखनौ सुपर जायंट्सनं पंजाब किंग्सवर 21 धावांनी विजय मिळवला. लखनौ सुपर जायंट्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेत पंजाब किंग्ससमोर विजयासाठी २०० धावांचं आव्हान ठेवलं होतं. या आव्हानाचा पाठलाग करताना पंजाब किंग्स संघानं चांगली सुरुवात केली. सलामीला आलेला कर्णधार शिखर धवननं ७० तर जॉन बेअरस्टोनं ४२ धावांची खेळी करत चांगलीच सुरुवात करून दिली होती. या दोघांनी १०२ धावांची तडाखेबाज भागीदारी केली. मात्र हे दोन फलंदाज बाद झाल्यानंतर मात्र नंतर आलेल्या पंजाबच्या फलंदाजांना लखनौच्या गोलंदाजांचा सामना करणं कठीण गेलं. यामुळे पंजाबला ५ बाद १७८ धावांपर्यंतच मजल मारता आली. तत्पूर्वी लखनौ सुपर जायंट्सनं निर्धारित षटकांमध्ये ८ गडी गमावत १९९ धावा केल्या होत्या. आयपीएल स्पर्धेमध्ये आज पहिला सामना गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद या संघांमध्ये तर दुसरा सामना दिल्ली कॅपिटल्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यामध्ये होणार आहे.